काय म्हणता बे पोट्ट्यावा, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर भाई बोहोत दिवसान आलो मी माझ्या वावरामध्ये. पाहू शकता तुम्ही असा इकडं. तसा मी वावरात येत तर नाही, पण बोहोत दिवसाबाद माझ्या बापानं मला वावरात पाठवला, थोडासा काम होता. तर चला तुम्हाला माझ्या वावराचा टूर करून दाखवतो. तर भाई मी आव आता माझ्या खोपडीजवळ पाहू शकता इकडं अशी ही आमची खोपडी आहे. आणि इकडं पाहू शकता इकडं धान लावले आहे, त्याच्यासमोर तिकडं पराठी आहे आणि इकडं पण खोपडीच्या समोर पराठी आहे. ह्या मधामधून असा एक पाणी आहे. आणि तर चला मग तुम्हाला इकडून समोरून दाखवतो असा काय कुठंपर्यंत वावर आहे सगळं दाखवतो तुम्हाला आज. तर चला मग. तर भाई मी आलो आता एका शेल्यावर, तिकडं पाहू शकता तिकडं खोपडी आहे आणि हा बघा धान, धान इकडं आहे आमची पराठी. इकडं पाहू शकता तुम्ही, इथून तर त्या मोवाच्या झाडापर्यंत पराठी आहे. आणि मधात पाहू शकता तुम्ही अशा तुरी लावलेल्या आहे. आणि इकडं समोर त्या निंबाच्या झाडाच्या समोर तिकडं नद आहे. तर तिकडे मी इथं काही जाणार नाही, कारण तिकडं सगळा धोक्याचा कारभार आहे, कारण तिकडं वाघं बिघं फिरत राहते, तर त्याच्यामुळे मी काही तिकडे काही जाणार नाही जास्त दूर. तर चला, हा इथून तुम्ही पाहू शकता तिथून त्या मोवा का मोवा काठून तर इकडंपर्यंत इकडंपर्यंत आणि ह्या निंबापासून तर इथंपर्यंत एवढी इकडे पराठी लावली आहे आणि तुरी. तर चला मग तिकडे समोर दाखवतो तुम्हाला. आणि पाहू शकता इकडे भेंड्याची झाडं बिडं आहे मस्त, तर भेंड्या बिंड्या लागत आहे मस्त बड्यापैकी. तर येतो जाताना बरोबर जावं लागते, कारण तर डुकरं फुकरं राहते सारे घालून देईन कुठेही.
有人，
चला मग इकडं. तर भाई अजून पुन्हा मी आलो दुसऱ्या काठावर. पाहू शकता इकडं माझ्या मागं मोवाचं झाड दिसत असेल तुम्हाला. तर भाई इकडून असा इकडं असा मोवा काढून एक कासरदाना अशी, आणि तिकडे तुम्ही पाहू शकता नद मोवाच्या मागे तिकडं. तर जाता ते येणार नाही, तो रस्ता बिस्ता नाही. तर इथून असा रस्ता आहे आणि तिकडं जुडा आहे, ते पण माझ्या बापाची जागा आहे एवढी. तिकडं पडीत जागा आहे, जुडं झाडं आहे. आणि इकडं पाहू शकता असा इकडं धान, इकडं धान आहे. तर हा झाला इकडचा भाग. आता तुम्हाला मी तिकडचा भाग दाखवतो, तो समोरचा. तर चला मग व्लॉग कंटिन्यू करा आपला. आता मी आलो वापस त्याच रस्त्यानं जिथून गेलो होतो. तर पाहू शकता इकडं, त्यामुळे तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यानं दाखवत दिसत नाही असं. पाहू शकता येथून तर त्या जोडापर्यंत जिथपर्यंत हिरवा हिरवा दिसते ते धान आहे. पाहू शकता तुम्ही इथून हे एवढे हे एवढे इकडं धान आहेत आणि समोर तो तिकडं पराठी आहे. तर चला तुम्हाला दाखवतो इकडचा भाग. तर बाई येताना अशी कंडिशन आहे, पाहून घ्या इकडं रस्त्याची. हा रस्ता आहे आणि हा पाणी असा. हा म्हणजे जो काय हा गड्डा आहे, हा नाली आहे अशी. हे अशी नदी नदीतला पाणी येते मधातून आणि इकडं अर्धी फर्धी पराठी आमची पाहू शकता अशी घेऊनच चालली जाते पुरासकट. तर चला दाखवतो तुम्हाला. हे असं आहे इकडं पाहू शकता तुम्ही. तर मी आलो दुसऱ्या काठावर अजून पुन्हा पाहू शकता तुम्ही इकडं मागं तिकडंपर्यंत जो सागाचं झाड दिसत आहे असा दिसत नसता, मागच्या काही पण दाखवतो. हां, तुम्ही पाहू शकता तो जो सागाचं झाड दिसत आहे तिथंपर्यंत पराठी आहे. तिथून पासून ते इकडंपर्यंत जिथपर्यंत झाड दिसतं तो लहानचा तिथंपर्यंत त्यापर्यंत पराठी आणि तुरी आहे. पाहू शकता एवढा झाडं झाले आमचे. कापूस किती होते का माहीत नाही आता. सोयीपाणी चांगली सुरू आहे याची. मुंडा खुरपा काढणं सुरू आहे. तर मी तर वावरत तर काही येत नाही, पण तुम्हाला दाखवून राहिलो. तर चला, तर भाई हा होता माझा वावर, तुम्हाला दाखवलं पूर्ण. एक वेळा पाहून घ्या असा.
तर आता मी आलो वापस आपल्या खोपडीजवळ. पाहू शकता, मा बापान जो काम सांगितलं तो काम करायला लागला आता. याची मोठी सिस्टमवाला दरवाजा आहे हा. कोणाकोण खुलते माहीत माहीत नाही. हे बघा, असा खुलते इथून. हां, खुल्ला खुल जा सिम सिम. तर भाई मी पंप आणण्यासाठी आलो होतो फवारणीचा. पाहू शकता, भेटला आता, याला घराकडे न्यायचा आहे. तर भाई बहुत दिवस झाले आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकला नाही. तर भाई काही कारणामुळं, काही अडचणीमुळं मी काही व्हिडिओ काय बनवू शकत नाही. तर आज रिकामा होतो, तो विचार केला का बनवून पाहा व्हिडिओ, बहुत दिवस झाले. तर भाई आज मी हा व्हिडिओ बनवला, आता तो आता आपल्या चॅनलवर टाकेन. तर चांगला सपोर्ट दाखवा. जर चांगला सपोर्ट दाखवला तर मग कसा म्हणजे मी समोर व्हिडिओ बनवू शकतो, म्हणजे कसा मोटिवेशन भेटते एक आपल्याला. तर ठीक आहे, तर चला मग आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या मित्राला शेअर करा. तर चला मग ठीक आहे, भेटून नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.